ना? नमस्कार आज दिवसभराच्या प्रचारानंतरनं संध्याकाळच्या कोपरा सभेनंतरनं आज घरी जाता जाता भारतीय जनता पार्टीचे उमेदवार मान्य माजी मापोर, अण्णांची आठवण झाली अण्णा म्हटले होते मोदी साहेबांनी आम्हाला तीनशे बसेस दिल्या सहाशे बसेस दिल्या त्यावेळेस मी अण्णांना प्रश्न विचारला तुम्हाला एवढ्या बसेस दिल्या पण त्या बसेससाठी तुम्ही पार्किंग घेतलं का वास्तविक पाहता गाड्या किती मिळतील काय मिळतील परंतु त्यासाठी पार्किंग सुद्धा फार गरजेचं आहे आपण इथं पाहू शकतो त्या कात्रजमधील भागामध्ये अशा प्रकारे बसेस पार्किंग होतात आणि ते इकडंच नाही पलीकडच्या बाजूसुद्धा सेम कंडिशन आपण पलीकडे पण पाहू शकतो शेअरिंग आपण ह्याच गोष्टी दाखवण्यासाठी तुम्हाला मी रात्री आलो कारण ह्या रात्रीच्याच बसेस इकडे येतात आणि या बसेस रात्रीच्या इथं या रस्त्यावरती अशा प्रकारे उभ्या असतात आज प्रमाण थोडं कमी आहे कदाचित अजून बसेस यायचे असतील कचऱ्याच्या गाड्या काढल्या तिथल्या ह्या बसेस ज्या वेळेस झाडल्या जातात स्वच्छता केली जाते ती पण अशी तिकडे टाकली जाते दरवेळेस एक वरण होते बसेस का याचं एक फार मोठं कारण आहे बसेस खोट्यात का जातात कारण याच्यामध्ये जे पी एम बी एम एलचा अधिकारी वर्ग आहे त्यांचे लागे बांधे ठेकेदारांबरोबर मोठ्या प्रमाणात असतात यांच्याबरोबर मोठ्या प्रमाणात असतात आणि नेमकं हेच होतं आता या बसेसच आपण बघायला गेलो ना या बसेस या महानगरपालिकेच्या मालकीचे आहेत आणि ठेकेदारांच्या पण बसेस आहेत ठेकेदारांच्या बसेस या आपण सदुसष्ट रुपये किलोमीटर घेतो एक बस सदुसष्ट रुपये किलोमीटर आणि महानगरपालिकेला या बसेसच्या बाबतीमध्ये जो इन्कम आहे त्याच्यामध्ये ही एक बस ज्यावेळेस एखादा किलोमीटर चालते त्यावेळेस महानगरपालिकेला ही बस चालवायला अठ्ठेचाळीस रुपये खर्च येतो अठ्ठेचाळीस रुपये खर्च येऊन जर सदुसष्ट रुपयांनी ही लोक देत असतील तर कशा पी एम पी एम एल हे फायद्यामध्ये जाणार ही तोट्यातच जातीय वर्षानुवर्ष तोट्यात आहे मिळतात इन्कम होतो आता आपण पाहू शकतो इथं या जेवढ्या बसेस आहेत या सगळ्या बसेसच्या संरक्षणाच्या बाबतीत काय या बसेस आपण पाहिल्या तिकडच्या इथल्या अलीकडच्या बाजूला पण बसेस ह्या पण बाजूला आहेत तू जा ना तिकडे तुला घेऊ कायच आहेत ना सगळ्या ना एम बीम आहेत आणि बाकीच्या ज्या बसेस असतात हे ठेकेदाराच्या असतात ठेकेदार ठेकेदाराच्या बसेस ह्या महानगरपालिकेच्या जागेमध्ये त्यांना चांगल्या प्रकारचा डेपो बांधून दिलेला आहे तिकडे त्यांच्या जा बसेस जातात आणि महानगरपालिकेच्या बसेस हे अशा प्रकारे रस्त्यावरती उभे राहतात आणि हीच का तुमची स्मार्ट सिटी स्मार्ट सिटीमध्ये अशा प्रकारे बसेस येत असतील आणि त्यांना जर उभं करण्याकरता तुमच्याकडे जागा नसेल ते घेता कशा करता अशा कर प्रकारे रस्त्यावरती बसेस उभ्या राहतात आणि त्यामुळं येणार जाणार नागरिकांना ना फार मोठ्या प्रमाणात त्रास सहन करावा लागतो आमच्या भागातल्या लोकांना होतोच यामुळं मला वाटतं याच्यामध्ये अजून एक प्रॉब्लेम केला जातो ठेकेदाराकडून ज्या बसेस आहेत किंवा ठेकेदाराच्या बसेस यांच्या पासिंगच्या बाबतीत काय यांच्या इन्शुरन्सच्या बाबतीत काय काही कुणाला माहीत ना नाही किती गाड्यांचे इन्शुरन्स काढलेले असतात किती गाड्यांना हे असतं याच्या बाबतीत कुणालाच काय माहिती नाही आणि मला वाटतं यांना कोणालाही फिटनेसचे प्रमाणपत्र नसतात सगळे नियम इकडे धाब्यावर बसवले हो जातात या बसेस वास्तविकवादा आपल्याकडे दोनशे किलोमीटर साठी घेतले जातात आणि या मुद्दा म्हणून ज्या ठेकेदाराकडने घेतल्या जातात त्या बसेस तीनशे चारशे किलोमीटर बसेस चालवले जातात आता याच्यामध्ये पुणे ते विनसर एकच बस जर घेतली तर ही बस जाऊन जा त्र्याण्णव किलोमीटरचं होतं एका बसेसनी जर दिवसात चार चाकरा मारल्या तर नऊ चौक छत्तीस पण ज्या गाडीला दोनशे किलोमीटर द्यायचे त्या गाडीला साडेतीनशे चारशे किलोमीटर दिलं जातं आणि तशा प्रकारचे पैसे सुद्धा त्यांच्यासाठी काढले जातात त्यांना पैसे दिले जातात चुकीचं काम आहे आणि आता तुम्ही पाहू शकता मला वाटतं की अण्णांच्या स्वप्नातली स्मार्ट सिटी कशी आहे मला माहीत नाही परंतु माझ्या स्वप्नात मित्र आहे जर या शहरामध्ये शहर चांगले ठेवायचे असतील तर कोणत्याही परिस्थितीमध्ये रस्त्यावरचं हे पी एम पेमेंटचं अतिक्रमण आपलं पहिलं काढावं हो लागेल तर शहरं स्मार्ट होतील तर शहरांचे फुटपाथ चांगले होतील तर शहराची वाहतूक व्यवस्था चांगली होईल परंतु ह्याच्याकडे लक्ष द्यायला वेळ कोणाकडे कोणच लक्ष देत आज तर नशीब या ठिकाणी कचऱ्याच्या गाड्या असतात वीस पंचवीस कचऱ्याच्या गाड्या इकडे लागलेल्या असतात आज कचऱ्याच्या गाड्या नाही आहेत सगळ्या बसेस बघितल्या आपण संरक्षणाच्या दृष्टिकोनातून या बसेस सगळ्या अशाच उघड्या असतात यांच्यावरती लक्ष ठेवण्याकरता माणूस नसतो यांचं जर रात्रीचं काय बॅटऱ्या काढून गेल्या चाकं काढून गेली पुढला काय कळणार आहे काहीच नाही आणि मग त्यामधून हा जो जनतेचे पैसे अपवे आहे हा अपवे टाळायला पाहिजे जर हा टाळायचं टाळायचा असेल तर मला वाटतं की या सर्व विषयावरती एकच वंचित बहुजन आघाडी हा एकमेव पर्याय आहे नाही तर शहर वाढत जातील आणि त्या अशाच पद्धतीने बकाल होत जातील आता आपण इथं पाहू शकतो आता या बसेस सगळ्या इकडे उभ्या आहेत आणि ही बसेस ही बस कुठं उभी आहे किती रस्त्यामध्ये बस उभी राहिली यांना कुठली शिस्त नाहीये काय नाही भविष्यामध्ये या लोकांनी या लोकांना शिस्त लावायची असेल तर वंचित बहुजन आघाडी ह्याच्यासाठी पर्याय येत्या तेरा तारखेला सकाळी नवक जाऊन नऊ नंबर बटन दाबायचे आणि वंचित बहुजन आघाडीला मोठ्या संख्येने या पुण्यातून या महाराष्ट्रातून आपण सर्वजणांनी ठरवलं करू शकता मला वाटतं नक्की ठरवताल त्याकरता सर्वांना धन्यवाद आज फक्त हा लाईव्ह जो अण्णा वारंवार म्हणतात मोदी साहेबांनी इतक्या बस दिल्या मोदी साहेबांनी फक्त बस दिल्या बस दिल्या पण पुणेकरांनी तुम्हाला सत्तापथ दिली होती त्या काळामध्ये तुम्ही फक्त इथं या सत्तेच्या संदर्भामध्ये काही पावलं तुम्ही उचलली नाहीत त्यामुळे शहर काही स्मार्ट झाली नाहीत अशीच राहिली भविष्यातसुद्धा तर हे काम चिरण नाही तर पुणेकर तुम्हाला माफ करणार नाहीत एवढं सांगतो आणि आजचा लाईव्ह या ठिकाणी संपतो धन्यवाद